कुत्रे पाळणारे अनेक शौकीन लोक तुम्हाला आसपास दिसतील, पण या महिलेला पाहून तुम्हाला त्यांचा विसर पडून जाईल. कारण गोष्टच अशी आहे. या महिलेनं तिच्या कुत्रीचा थाटामाटात वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसावर थोडे थोडके नाही तर तब्बल 5 लाख रुपये खर्च करण्यात आले. आता इतक्या थाटात कुत्रीचा वाढदिवस करणारी ही महिला कोण आहे ते तर पाहूच, पण विशेष म्हणजे ही कुत्री कोण आहे आणि तिचा इतका लाड काय आहे, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात ही रंजक माहिती. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. आकर्षकपणे सजवलेला कॅम्पस, आमंत्रणासाठीचे शाही इन्व्हिटेशन, ग्रँड एंट्री आणि जवळपास 300 लोक जमलेत. आपल्याकडे हे चित्र फार फार तर एखाद्या लग्नात दिसू शकतं, पण हा सोहळा होता एका 6 वर्षाच्या रोज नावाच्या कुत्रीच्या वाढदिवसाचा. जमशेदपूरमधल्या कडमा इथं राहणारी सपना सोना हिने तिच्या लाडक्या कुत्रीचा वाढदिवस साजरा केलाय आणि यामुळे आता ती चर्चेत आली. 2019मध्ये सपना महाराष्ट्रात आली होती. सोलापूरच्या प्रवासादरम्यान ती एकदा सिग्नलवर थांबली. तिथं तिला एक माणूस दिसला जो 2-4 कुत्र्यांसोबत उभा होता. त्याच्याशी बोलताना जवळच डॉग शो सुरू आहे असं तिला समजलं. ती त्या डॉग शो मध्ये गेली. तिने जेव्हा तिथे रोजला पाहिलं तेव्हा तिला ती इतकी आवडली की तिने 25,000 रुपयात रोजला खरेदी केलं. तेव्हापासून आजपर्यंत सपना रोजला आपल्या मुलीप्रमाणे सांभाळते. सपना रोजचा सांभाळ पोटच्या मुलीसारखाच करते. ही पाळीव कुत्री रॉटविलर जातीची आहे. दररोज तिची विशेष काळजी घेतली जाते. तिच्यासाठी मीनू नावाची केअरटेकरही ठेवण्यात आली आहे. तिचा स्वतंत्र डॉक्टरही आहे. तिच्या दैनंदिन देखभालीवर महिन्याला 30,000 रुपये खर्च केले जातात. तिच्यासाठी घरात इनडोअर आणि आउटडोअर CCTV कॅमेरेही बसवण्यात आलेत. यावरून तुम्हाला रोजचा तिचा किती शाही थाट आहे हे तर कळालंच असेल. कुटुंबातल्या एखाद्या सदस्याप्रमाणे तिची काळजी घेतली जाते. सपनासोबत ती रोज वेळ घालवते. तसंच सपना तिला तिच्यासोबत महागड्या MG हेक्टरमध्येही घेऊन फिरते. आता 16 जानेवारी नंतर ती 45 लाखांची फॉर्च्युनर लिजेंडर खरेदी करणार आहे, ज्यातही ती रोजला घेऊन फिरणार आहे असं सपनानं एका मुलाखतीत म्हटलंय. या पाळीव कुत्रीचं नाव ठेवण्याची एक वेगळीच गोष्ट आहे. तिचं नाव काय ठेवावं यावर सपनानं बरंच संशोधन केलं. गुगलचीही तिने मदत घेतली, पण ते शक्य झालं नाही. मग एक दिवस टायटॅनिक सिनेमा पाहत असताना रोज हे नाव तिच्या मनात आलं. त्या दिवसापासून सपनाच्या या प्रिय कुत्रीला रोज हे नाव मिळालं. हे नाव असंच ठेवलं नव्हतं, यासाठी वेगळा नामकरण विधीही करण्यात आला होता. यंदा 5 जानेवारीला रोजचा 6वा आणि शानदार वाढदिवस साजरा केला गेला. वाढदिवसानिमित्त खास आकर्षक कार्ड छापण्यात आले होते. जवळपास 300 पाहुण्यांना आमंत्रणही देण्यात आले होती. वाढदिवसाच्या पार्टीत रोजनं DJ आणि लाईव्ह म्युझिक सोबत एंट्रीही केली. इतकंच नाही तर या वाढदिवसाचं आकर्षण राहिला तो म्हणजे 40,000 रुपयांचा केक. पाहुण्यांच्या आवडीनुसार केकसाठी स्टॉलही लावण्यात आले होते. या वाढदिवसाच्या पार्टीत लोकांनी जोरदार डान्सही केला. या शाही वाढदिवसासाठी तब्बल 5 लाख रुपये रोजच्या मालकीन सपनाने खर्च केलेत. पण सपनानं फक्त तिचा वाढदिवसच साजरा केला असं नाही. सपना ही जमशेदपूरमधली सामाजिक कार्यकर्ती, यामुळे दरवर्षी ती रोजच्या वाढदिवसाचं निमित्त साधून समाजसेवाही करते. रोजच्या वाढदिवसाच्या दिवशी गरिबांना खाऊ घालणं, ब्लँकेट वाटणं, गरीब मुलींची लग्न लावून देणं अशी कामं ती करते. यामधून गरीब वसाहतीत यंदा 1.5 ते 2 लाख रुपये खर्चून 20 सौरदिवे बसवण्यात आलेत. शहरातील स्मशानभूमीतही सेवाकार्य करण्याचं तिचं नियोजन आहे. सपना ही सिंगल मदर आहे, त्यामुळे ती रोजला दत्तक घेऊन तिचा मुलीसारखा सांभाळ करते. पण या वाढदिवसामुळे ती चर्चेत आली. सपना आणि रोजच्या प्रेमाची गोष्ट समोर आली तेव्हा सगळीकडे चर्चेचा विषय ठरली.
रोज आणि सपना या जोडीची ही गोष्ट ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.